आपलं फोन पे नंबर स्कॅन हिस्ट्री मध्ये नाही आली काही सो नाही बघा हिस्ट्री दावा मला एकदा हिस्ट्री मध्ये हिस्ट्री मध्ये ट्रान्झॅक्शन आय डी बी टाकून बघितलं नाही पण काय पेमेंट काय दाखवा नाही ते बरं आणि वरून म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय बाबा तू मोठा माणूस मग पेमेंट करणार नाही काय कुठची उठा सारखं बसू नको तू कुठची उठ बघा दाखव मला तुझं ऍप ओपन कर

त्या फोन ते दाखवते कसं दाखवतो फोन पे दिसतात माहिती पण फोन पे नाही कुठला कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही सापड्यात टेलिग्राम कसू करते डायरेक्ट हे कुठे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री दाखवली क्रेडिट काय माहित मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स कर भी आलन चेक नाही पैसे तो माझ्याकडे हा बघू ना एक मिनिट हे बघा बारा हजार बारा हजार आहेत ना हा मग आता एक काम कर आता जे अजून स्कॅनर पाठव कर तू चौदा पंधरा हजार दे पंधरा हजार द्या स्कॅनर पण तो पंधरा हजार पाठव चल आता जर काय झालं बारा हजार आहेत ना तुझ्या अकाउंट ला पंधरा पाठव तुमचा स्कॅनर ओपन कर हा कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कस काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कस काय गेलं तुझं गेलं सांग अकाउंटला आता पटक त्याच्यात काय असेल ती खरं सांग मार खायचं नसला ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन जी एप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत आलो लोकांना आतापर्यंत मी म्हातारी सगळे फसवतो म्हातारीच ही तुला बघून कळत नाही फसलो मी पण पन... मी मी लय लॉकडायला कुठे कुठे कुठं पैसा असं मारलं तो आतापर्यंत एवढं मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय दाखव कस प्रोसेस कसं दाखव या कुठनं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल नाही घेतलं सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही अप आहेत ना जे ओरिजिनल अप ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यावर मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा ह्यात शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं हा चल कर पण चालू करायचं मी आपण हा कस चालू चल तू कर ओरिजिनल डाऊनलोड करून घेतलं खोट खोट हे फोन पे आणि हे माझं खरं फोन पे मी काय करत असतो खोटं फोन पे असं चालू करतो ते ओरिजिनल फोन पे सारखंच दिसतं हे पण इथं फक्त स्कॅनर वर क्लिक होतंय बाकी वर क्लिक आहे इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त एचआच क्लिक आहे आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतोय असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे सगळ्या करतोय आणि असं फसवतो असं मी पिन टाकतो आणि फोन पे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे इथं सगळं दिसतंय पण ओरिजिनल सगळं वाचतंय हे ओरिजिनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसतात हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूब वरून शिकलोय मी युट्यूबवरून ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे त्यात यात काय फरक आहे कसं कस ओळखायचं सांगतो की ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसती ना आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पाठवलेत हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतात आहे हे आहे ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनल वर और कुठं पण अजून ओरिजिनल डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हिस्ट्री कसं आहे माहितीये का हे डुप्लिकेट मध्ये काय होत हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होत स्कॅनर आणि स्कॅनर आणि एक दोन ऑप्शनवरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना बॅलन्स पण चेक दाखवलाय तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होतोय आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कशाच होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री हिस्ट्री एक दिसते थोडं तीन गोष्टी दिसते बाकीचं कशाच क्लिक होत नाही बघा लक्षात घ्या लोक हे महत्वाचं आहे आणि ओरिजिनल मध्ये कुठं पण क्लिक होत आहे ओरिजिनलचं सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होत आहे बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ दे जल चुकलंय आता माफी मागतो एवढा गुन्हा करून तू माफी शंभर जणवलंय मी फसवतोय वर न आलेला कड मान्य केला किती वेळ ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही माफी मागतोय मी आता माफी मागून काय होत ना गेला काय अवसर पण पुल्टेशनला गेला बघू इथं चुका करणार आणि आम्हाला नमस्कार मित्रांनो मी अस्लम शेख महाराष्ट्र पोलीस तर हा तुम्ही आजचा व्हिडिओ पाहताय तो म्हणजे फक्त फोनपेचा स्कॅम कशा प्रकारे केला जातो आपली गोर गरीब आहेत मंडईमधली असू द्या किंवा पेट्रोल पंप वरती काम करणारे असू द्या शॉपमध्ये काम करणारे असू द्या या प्रत्येकाची फसवणूक कशा फोन पे फोनपेद्वारे कशी केली जाते हे आम्ही तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलेलं आहे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन पेमेंट घेता आपला स्कॅनर देता ज्या त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पेमेंट झाला आहे असे म्हणून दाखवून पुढं निघून जातात आणि तुम्ही पण हा म्हणता ठीक आहे झालं तर असं न करता त्या प्रत्येकानं तुम्हाला पेमेंट केलेलं आहे त्याचं जे पेड झालेलं असेल ते तुमच्या अकाउंटला पैसे आलेत का नाही हे कन्फर्म बघा आणि त्यानंतरच त्याला जाऊन द्या किंवा त्याला वस्तू द्या तर अशा ऑनलाईन किंवा फोनपे फ्रॉडपासून वाचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण सवू द्या जय हिंद